नमस्कार मित्रांनो, मराठी कलाविश्वात सध्या लगीनघाई सुरू आहे. अनेक सेलिब्रिटी लग्नाच्या बेडीत अडकले आहेत तर काही लग्न करण्याच्या तयारीत आहे. आता लोकप्रिय मराठी गायिका देखील लग्नाच्या बेडीत अडकली आहे. सिंगर शुभांगी केदार हिचा विवाह सोहळा नुकताच पार पडला आहे. शुभांगीच्या लग्नाचे फोटो आणि व्हिडिओ समोर आले आहेत. लग्नासाठी शुभांगीने खास लुक केला होता. नऊवारी साडीत पारंपरिक अंदाजात ती नटली होती, तर तिच्या नवऱ्याने धोतर घातली होती. पारंपरिक पद्धतीने त्यांचा विवाह सोहळा पार पडला. शुभांगीच्या नवऱ्याचं नाव प्रणीत वानवे असं आहे. गेल्या काही दिवसांपासून ते रिलेशनशिपमध्ये होते. प्रणीत देखील एक कलाकार आहे. शुभांगीच्या अनेक अल्बम सॉन्गमध्येही त्याने मदत केली आहे. शुभांगी एक लोकप्रिय गायिका आहे. गोव्याच्या किनाऱ्यावर या गाण्यामुळे तिला प्रसिद्धी मिळाली. तिचं ऐरणीच्या देवा तुला हे गाणंही लोकप्रिय झालं. सध्या या गायिकेवर कलाविश्वामधून शुभेच्छांचा आणि अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या दोघांची जोडी आवडली का? खाली कमेंट करून नक्की कळवा.